एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सुप्रीम कोर्टाचे सर्व न्यायाधीश संपत्ती जाहीर करणार. काही दिवसांपूर्वी दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घराला आग लागल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रक्रियेदरम्यान कोट्यावधींची रोकड मिळाली आणि त्यानंतर संपूर्ण देशात एकच गहजब उडाला होता. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे कोट्यावधीची रोकड आली कुठून असा सवाल विचारला जाऊ लागला. असं असताना सामान्य जनतेचा न्याय व्यवस्थेवरील विश्वास कायम राहावा म्हणून सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांनी मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपापली संपत्ती जाहीर करणार आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वच न्यायाधीशांनी आपापली संपत्ती सार्वजनिक करण्याचा निर्णय घेतलाय. 1 एप्रिल रोजीच्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात आला होता आणि या निर्णयानंतर आता सरन्यायाधीशांसहित सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपल्या संपत्तीचा तपशील सार्वजनिक करणार आहेत. याआधी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वच न्यायाधीशांनी आपापल्या संपत्तीची माहिती सरन्यायाधीशांना दिली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.